मंडळी, काल संध्याकाळी झालं असं की चहासोबत चमचमीत काय बनवायचं. माझ्या मुलाला तिखट खूप आवडतात आणि नवऱ्याला चटपट. खूप वेळ विचार केल्यानंतर ही रेसिपी सुचली. तर चला मग रेसिपी बघू. काहीतरी वेगळं ट्राय करून बघितले. व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे समजेल. सगळ्यात अगोदर एका कढईमध्ये दोन वाटी पाणी घालायचं. ह्या पाण्याला चांगले उकळी आणू द्यायचं. एक चमचा तेल घालायचा. यामध्ये रवा घालायचा एक वाटी. एक वाटी रवाला दोन वाटी पाणी घातलेलं आहे. अगदी थोडंसं मीठ घालून घ्यायचं. ह्याची गाठी नाही व्हायला पाहिजे. आता ह्याला छानपैकी मिक्स करायचं आणि झाकण झाकून एक वाफ आणू द्यायचं. हे वाफलं गेल्यानंतर दुसऱ्या भांडीमध्ये काढून घ्यायचं. हे रवा वाफवलं गेलेलं आहे. हाताला अगदी थोडंसं तेल लावून जसं पीठ मळून घेतो तसं त्याप्रमाणे मळून घ्यायचं. साधारण पा पाच ते दहा मिनिट असं ह्याला मळून घ्यायचं. एकदम मऊ सॉफ्ट असं डो व्हायला पाहिजे. जितकं जास्त वेळ ह्याला मळाल ना तेवढं छान सॉफ्ट डो होतं आणि चिरणारही नाहीत. आपली जे रेसिपी बनवणार आहोत ना ते असं फुटणार नाही, चिरणार नाहीत ते. जास्त वेळ मळल्यानंतर ह्याचे ह्यामध्ये चिकटपणा येतो. आता हे मळून घेतल्यानंतर पाच ते दहा मिनटासाठी झाकण झाकून एक बाजूला ठेवूयात. आता ह्याच्यामध्ये भरून घेण्यासाठी सारण जे बनवणार आहोत ते करूयात. गॅस चालू करून कढई ठेवायची. कढईमध्ये तेल घालायचं. एक चमचा मोहरी आणि एक चमचा जिरे घालायचे. लसूण अद्रकचा पेस्ट घालायचा. एक बा मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे, बारीकसं चिरून घ्यायचं. कांदा घालायचा, अगदी थोडंसं फ्राय करून घ्यायचं. थोडं कढीपत्ता घालायचा. थोडंसं लालवट होईपर्यंत थोडं फ्राय करून घ्यायचं. याचमध्ये थोडं एक गाजर घेतलेलं आहे. आता हे सगळं घालून एक साधारण एक मिनिट असं परतून घ्यायचं. अगदी थोडंसं हळद घालायचं. लाल तिखट चवीनुसार घालायचं.
मी इथं चाट मसाला घातलेली आहे अर्धा चमचा, पेरी पेरी मसाला घातलेली आहे एक चमचा, मीठ घालायचं चवीप्रमाणे. मी हिरवे वाटाणे घेतलेले आहे, थोडंसं वाफवून घेतलेलं आहे मी, थोडंसं अर्धवट शिजवून घेतलेलं आहे वाटाणे. त्यानंतर मी इथं दोन बटाटे घेतलेले, उकडून स्मॅश करून घेतलेले आहे बटाटे. आता हे सगळं एकत्र मिक्स करून घ्यायचं, सगळीकडे सगळं मिक्स करून घ्यायचं, मीठ मिरचू लागलं पाहिजे. मिक्स करून घेतल्यानंतर यावरती कोथिंबीर घालायचं. कोथिंबीर घालून आणखी एक वेळा सगळं मिक्स करून घ्यायचं. आता हे भरण्यासाठी एक सारण तयार झालेलं आहे. सारण रेडी झालेलं आहे. जे आपण रव्याचं पीठ मळून घेतलेलं आहे ते बघूयात. आता ह्याला साधारण दहा मिनटं झाले आहे. पीठ आता छानपैकी मुरलं गेलं आहे. असं मी इथे ट्रान्सपरंट असं प्लास्टिक घेतलेलं आहे. तुम्ही तेलाची कॅ तेलाचे पाऊच असेल ते बी घेऊ शकता, बटर पेपर घेऊ शकता. एक सा छोटासा गोळा करून घ्यायचं, जे पीठ मळून घेतलेलं आहे त्याचं लिंबावडा गोळा करून घ्यायचं. खालतीवर एक कॅरीबॅग, वरती एक कॅरीबॅग ठेवायचा, सेंटरमध्ये जे गोळा करून घेतलेलं आहे ते ठेवायचं, वरनं एक प्लेटानं स्प्रेश क स्प्रेस करून घ्यायचं. आता ह्यामध्ये सारण घालायचं. तुम्ही कोणत्याही आकाराने करून घेऊ शकता. मी असं हे करंजीचा आकार दिलेला आहे एका ह्याला, अशा पद्धतीने करून घेऊ शकता किंवा स्क्वेअर टाईपने करून घेऊ शकता. प्लास्टिकला तेल लावायचं, एक गोळा ठेवायचा, जे करंजीला घेतो ना तेवढा गोळा घ्यायचा, वरती एक प्लास्टिक ठेवायचं आणि याच्यामध्ये सारण भरायचं. तुम्हाला कोणत्या आकाराने करायचं आहे त्या आकाराने करून घेऊ शकता. आता मी इथं स्क्वेअर आकाराने बनवते. खूप सोप्या पद्धतीने बनलं गेलं जातं.
अशाच प्रकारे सगळे करून घ्यायचं. तुम्हाला कोणत्या आकारात हवे त्या आकाराने. आता माझे सगळे रेडी झाले आहेत स्क्वेअर आकारात. आता तेल तापवत ठेवलेलं होतं मी अगोदरच, त्यामध्ये घातले तेल तापलेलं आहे. बारीक गॅस करून ठेवायचा. आता दोन्ही बाजूने उलटपलट करून घ्यायचं, खरपूस असं तळून घ्यायचं. आहे बघा किती छानपैकी तळलं गेलेलं आहे, तुम्ही बघू शकता. लहान मुलांना खूप आवडतं, लहान मुलांना मोठ्यांना संध्याकाळच्या चहाच्या वेळेस काहीतरी चटरपटर खावं वाटतं. माझ्या मुलाला तर खूप आवडले. तुम्ही नक्की करून बघा, कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की कळवा. आज जे आज.